साजगाव जिल्हा परिषदमधून सेनेचे उमेदवार माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष भाई शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांच्यासह साजगाव पंचायत समितीतील उमेदवार रेखा गणेश पाटील, खरेवली पंचायत समितीमधून उत्तम परबळकर यांनी मोठी मिरवणूक काढून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. साजगाव जिल्हा परिषदेवर भगवाच फडकवण्यासाठी सेनेचे उपजिल्हा प्रमुख महेंद्र शेठ थोरवे, सहसंपर्क प्रमुख विजय पाटील आदींसह दिग्गज नेते यावेळी उपस्थित होते. शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करीत शिवसैनिक मोठ्या उत्साहात या शक्ती प्रदर्शनात सामील झाला होता. यावेळी साजगाव जिल्हा परिषदमधून भाई शिंदे यांच्यासह साजगाव पंचायत समितीसाठी रेखा गणेश पाटील आणि खरेवलीमधून उत्तम परबळकर यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखल केला. यावेळी सेनेचे नेते उपजिल्हा प्रमुख महेंद्र शेठ थोरवे यांनी काय म्हटलंय ऐका.
या ठिकाणी खालापूर जिल्हा परिषद, 4 जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये या चारीच्या चारी जागा शिवसेना स्वबलावर जिंकेल यात कुठल्याही प्रकारची शंका राहिलेली नाही. आणि अशा पद्धतीचं चित्र संपूर्ण शिवसैनिकांमध्ये एक चांगलं उत्साहित वातावरण आहे आणि या वातावरणातच संपूर्ण महाराष्ट्रातना वंदनीय बाळासाहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी आणि पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा आदेश, त्या आदेशाचे पालन करण्यासाठी संपूर्ण शिवसैनिक आज एक उत्साहित वातावरणात या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी उतरलेला आहे. आणि नक्कीच या चारीच्या चारी जागेवर जिल्हा परिषदच्या शिवसेनेचा भगवा फडकेल आणि आठी पंचायत समितीवर शिवसेनेचा भगवा फडकेल यात मात्र शंका राहिलेली नाही आहे.